Typical Archuuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही घरात स्टोबेरी खायला आणली होती. स्टोबेरी भरपूर गोड होती, त्यामुळे आम्ही ती आणल्या आणल्या सगळी संपवून टाकली. आमच्या दादाचा आनंद बघा स्टोबेरी खाण्याचा. दादाने पहिल्यांदा स्टोबेरी खाल्ली, त्यामुळे त्याला टेस्ट काय समजत नव्हती, काय आंबट लागत होती, काय गोड लागत होती. पण आम्हाला सगळ्यांना माहीत होतं, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना स्टोबेरी आवडली आवडली आणि त्यातले त्यात स्टोबेरी फ्रेश होती, त्यामुळे आम्ही संपवून टाकली. नंतरून ती खराब होऊन जाते लगेच, फ्रीजमध्ये ठेवण्याचं वातावरण नव्हतं, त्यामुळे आम्ही ती संपवून टाकली. आता दादाची मजा बघा, मी त्याला स्टोबेरी देत होते पण तो नाही नाहीच बोलत होता. त्याला स्टोबेरी काय आवडली नाही, फक्त तो त्याचा बघण्याचा खेळण्याचा आनंद घेत होता. अशा प्रकारे आम्ही स्ट्रॉबेरीचा आनंद घेऊन संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला सुरुवात केली. त्याआधी आमच्या दादाने एक छोटासा डान्स केला. तुम्हाला मी तो डान्स दाखवते, तुम्ही ओळ ओळखू शकला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला कोणत्या गाण्यावर असू शकतो. बघा आमच्या दादाचा मस्ती. तुम्ही म्हणशाल घरामध्ये खूप आवाज येतोय, तर मुलं खेळत आहे त्यामुळे खूप गोंगाट आहे. आणि दादू स्टोबेरी खाण्याचा प्रयत्न आम्ही पुरेपूर करतो, पण तो स्टोबेरी खातच नाही आहे. तो फक्त एक घास खातोय, तोंड वाकडं तिकडं करून तो शांत बसतोय. घरात मस्ती चालू असल्यामुळे मला व्हॉइस देता येईना व्हिडिओला नीट असा. नंतरून दादू डान्स करतोय, बघा तुम्ही हा डान्स कोणता असेल तुम्ही ओळखू शकालच, नवीनच डान्स आलेला आहे. हे बघा, आम्ही स्टोबेरी खात होतो, त्याला नाचायचं होतं. अशा प्रकारे त्यानं चिकरी चिकरी डान्स डान्स करत होता. पोरींचा बघून तो पण शिकत होता. नंतर आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाकाची तयारी म्हणजे आता काय असेल बरं, कांदा, टमाटी, आलं, लसूण वगैरे, वाटाणा पण दिसतोय. नेमकी काय केलेले असेल आज, काय भाजी असेल स्पेशल भाजी, पनीर पनीर मटर करायचा होता आज. अशा प्रकारे आज आमच्या भाजीचा मेनू होता. मी पनीर आधी धुवून वगैरे घेतलं, कट करून घेतलं, पाणी निथळून आपण मस्त फ्राय केला आहे.
तेल नका लाल करू, लाल केले चव नाही घेतली. आता मम्मी त्या दिवशी एकदम चवळी भाजी.
असा लाल खरपूस कलर येईपर्यंत तळण्याचा कार्यक्रम चालू होता तोपर्यंत मी आडवं भात वगैरे करून घेतला, आपलं पीठ मळून घेतलं. नंतर मी तुम्हाला दाखवते मी भाजी कशी फोडणी देते किंवा कशी करते घरचं मटर पनीर. कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल गरम होईपर्यंत मसाले वगैरे काढून घेत होते मी.
लसूण ते तर मी सगळं आपण दळून घेतलेलं होतं, त्यामुळे फोडणीचा प्रसंगच नव्हता. थोडेसे जिरे टाकून मी सगळे मसाले खाली प्लेटमध्ये काढून एकत्र टाकलेले होते. नंतरून आपण टाकलेला आहे पनीर टिक्का मसाला, तो मला आवडतो त्यामुळे मी तोच यूज करते. अशा प्रकारे फोडणी देऊन मग आपण दळून घेतलेला मसाला वापरत आहोत. कांदा जास्त टाकायचा नाही पनीरच्या भाजीला, नाहीतर ती कांद्याचा स्मेल मारते. अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता ही ग्रेव्ही मी झाकून ठेवणार आहे. मटर पण टाकलेला आहे. जोपर्यंत मसाला हा परतत नाही तोपर्यंत आपण पाणी वगैरे काहीच टाकणार नाहीत. माझ्याकडून हे दाखवण्याचं राहिलं, कारण माझा मसाला मी झाकून मस्त शिजून घेतला होता, पण लक्षातच नाही राहिलं तुम्हाला दाखवायचा. नंतर मी परतून वगैरे मस्त पाणी टाकून दिलं, पण मग माझा मसाला प्रॉपर तळलेला होता. तुम्हाला दिसते साईडने तेल पण आलेलं होतं. नंतरून मी पाणी टाकून तळलेले टाकून दिले. एखाद्या वेळेस आपण गरम पाण्यात सुद्धा ते भिजत घालू शकतो पनीर, ते पण छान असे नरम पडतात भाजीमध्ये, किंवा असे पण टाकू शकतो. असे थोडे टाईट लागतात खायला, पण जे आपण गरम पाण्यात भिजवतो आणि मग ते पनीर पाण्यात टाकतो, भाजीत टाकतो, ते खूप छान लागतं. माझ्या लक्षात नाही राहिलं, त्यामुळे मी घाईघाईत तसे टाकून दिलेत. आणि अशा प्रकारे पाच दहा मिनटं मी गॅसवर, मीडियम गॅसवर भाजी उकळून देणार आहेत. नंतर आपल्याला पाहिजे अशी ग्रेव्ही ठेवायची आहे, कोणाला पातळ कोणाला घट्ट अशी आवडती. माझ्या घरात थोडी पातळ आवडती, त्यामुळे मी पातळ ठेवलेली होती. तुम्हाला जशी घट्ट कशी पातळ लागते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर मी पाच दहा मिनटं भाजी उकळून दिलेली होती. अशा प्रकारे माझी भाजी वरून दिसत होती, हे बघा. अजून थोडी मी उकळून देणार आहेत. नंतरून आपली ताजी ताजी हिरवी कोथिंबीर मी कापून घातलेली आहे. तुम्ही म्हणशाल हिला आत्ताच कुठून ताजी आली, तर मला जस्ट माझ्या जाऊबाईंनी मला वावरातली कोथिंबीर दिली होती, त्यामुळे मग मी ती ताजी ताजी कोथिंबीर कट करून भाजीला टाकलेली होती. अशा प्रकारे आपलं पनीर मटर तयार आहे. घरगुती पनीर मटर तयार आहे. त्यासोबत आता मी मस्त भात घातलेला आहे, चपात्या आहेत. वाटलं तर आपण सलाड पण करू शकतो. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. पनीर मटर भाजी घरगुती, नाही हॉटेलची नाही धाब्यावरची, स्पेशल घरची भाजी आहेत. त्यामुळे तुम्ही पण करून बघा. घरचे मेनू ते घरचेच मेनू असतात, हॉटेल ते हॉटेलच असतं. अशा प्रकारे माझी भाजी तयार झाली आहे. काय बाय बाय मित्रांनो, गुड नाईट.